नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजची सकाळ झालेली आहे आणि पाऊस आता अधूनमधून सुरूच असतो, म्हणजे कधी वादळ येतं अधूनमधून, कधी काय, तर सगळं असं अगदी म्हणतात ना मिक्स असं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आपण जे कडधान्य भिजत घालतो रात्रीच्या वेळेस, तर त्याचं सकाळी जे उरलेलं पाणी जे असतं, म्हणजे आपण जे कडधान्य त्यातून काढून घेतो आणि ते पाणी टाकून देतो, तर तसं न करता ते पाणी आपण आपल्या झाडांना घातलेलं खूप चांगलं असतं. म्हणजे झाडांना त्या पाण्यातून सत्व मिळतात आणि म्हणूनच हे पाणी असं वाया न घालवता आपण ते आपल्या झाडांना नेहमीच घातलं पाहिजे. मी सुद्धा काल रात्री चणे भिजत घातले होते, तर या चण्यांचं जे उरलेलं पाणी आहे ते सकाळी आपल्या रोपांना घालून घेतलेलं आहे. आपलं संपूर्ण दिवस छान असा प्रोडक्टिव्ह जाण्यासाठी आपण सकाळची सुरुवात आपल्या चांगल्या अशा हेल्दी नाश्त्याने करायची असते. तर इथे मोड आलेले मटकी घेतले आहेत, ते कुकरला एका शिटीमध्ये शिजवून घेणार मी आणि त्यामध्ये हळद थोडीशी आणि थोडंसं तेल घालून ते मी आता कुकरला लावते आहे. काकडी, गाजर आणि टोमॅटो, कोथिंबीर अशा मी फळभाज्या घेतलेल्या आहेत इथे. तर असे पदार्थ आपण खाऊन आपल्या दिवसाची सुरुवात अगदी छान आणि हेल्दी अशी करू शकतो. भरपूर अशी कोथिंबीर घालून आपला सकाळचा हेल्दी नाश्ता तयार आहे. आणि हे आपल्या अंगणात आज उमललेलं गोकर्णाचं सफेद फूल आहे, जे आता मी आपल्या शंकराच्या पिंडीला वाहणार आहे. कारण आपल्याला माहीतच आहे की आपल्या महादेवांना सफेद रंग फार प्रिय आहे. आणि त्यानंतर जे मी वस्त्र आपल्या देवी देवतांचे धुतलेले होते स्वच्छ असे, ते आता घडी घालून त्यांच्या जागेवर ठेवत आहे आतमध्ये कपाटामध्ये. जे आपल्या देव्हाऱ्याचं खाली छोटंसं कपाट आहे तिथे हे वस्त्र मी ठेवते.
आणि आता दुसरे वस्त्र घातलेले आहेत देवांना, त्याच्यामुळे हे वस्त्र धुतलेले मी छान असे घडी घालून त्यांच्या जागेवर ठेवत आहे, जेणेकरून त्यांना पुन्हा धूळ वगैरे लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक गोष्टीचं नियोजन केलं तर ती आपापल्या जागेवर व्यवस्थित राहते. आणि आज नैवेद्यासाठी ही द्राक्ष मिळाली. ही द्राक्ष वेगळी आहेत आपल्या नेहमीच्या द्राक्षांपेक्षा, म्हणजे याच्यामध्ये बिया असतात ज्या आता तुम्हाला प्रकाशामध्ये सुद्धा दिसत असतीलच. तर द्राक्षांचा जेव्हा सीझन संपायला येतो त्यावेळेस अशी द्राक्ष बाजारामध्ये उपलब्ध होतात.
तर आज मी कैरीची चटपटीत अशी कढी बनवणार आहे आणि आपल्या या उन्हाळ्यामध्ये ही अशी कढी किंवा कैरीची चटपटीत आमटीसुद्धा केली जाते. तर आता कैरीचे काही तुकडे घेतले आहेत, ते आता मी उकळवायला ठेवलेले आहेत गॅसवर आणि ते एका बाजूला वाटण करून घेणार आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, मिरची आहे, खोबरं आहे, लसूण आहे आणि थोडंसं अद्रक आहे. तर हे सगळं आपल्याला जेवढी कढी पाहिजे कैरीची तेवढ्या प्रमाणानुसार आपण घ्यायचं. तर हे सगळे जिन्नस आता मी मिक्सरला चांगले एकजीव करून घेणार आणि त्यानंतर कैरीच्या कढीला फोडणी देणार. तर आता कैरी छान अशी नरम पडलेली आहे, कैरी छान शिजलेली आहे. तर छान असं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. तर शिजवलेली कैरी चांगली अशी थोडीशी अशी कुस्करून घेतलेली आहे, जाडी मोठी, आणि थोडंसं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे इथे आणि हे सगळं आता मिक्स करून घेणार.
आता टोपामध्ये तेल गरम करून छान अशी फोडणी देत आहे. त्यानंतर त्या फोडणीमध्ये हळद, हिंग घालून घेणार आणि मग आपलं जे आपण बनवलेलं वाटण आहे ते घालणार. त्यानंतर कैरी आणि बेसन पिठाचं मिक्सचर आहे ते देखील घालणार. त्यानंतर प्रमाणानुसार साखर आणि मीठ घालून काहीशी उकळ आली की त्याच्यानंतर आपली कैरीची चटपटीत अशी कढी तयार असणार. उन्हाळ्यामध्ये रोजच्या डाळ्यांचा आणि सगळाच कंटाळा आला असेल तर ही आपल्या कैरीची चटपटीत अशी कढी छान वाटते. आणि आज मी करत आहे तर म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं या व्हिडिओमार्फत.
तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये आपल्या या कढीचा बेत आहे आणि सोबत काय करायचं तर भातासोबतसुद्धा आपण ही कढी खाऊ शकतो आणि त्यासोबतच तोंडी लावायला जर भाजी कुठली नसेल तर बेसनाचा पोळा देखील करू शकतो, तर तो देखील छान लागतो यासोबत. या सगळ्याचं कॉम्बिनेशन अगदी चांगलं होतं. तर इथे पाहू शकता बेसनाचा पोळा देखील तुम्ही करतच असाल, आपण अधूनमधून करतच असतो आणि मला देखील फार आवडतो. तर आता इथे मी बेसनाचा पोळा करून घेते आहे. अधूनमधून बाहेरचं वातावरण बघत बघत आपलं जेवण झालेलं आहे बनवून आणि आता आपल्या देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आज संध्याकाळी असंच चालायला मी गेले होते. रोज सहसा जाते मी चालायला, तर त्यावेळेस लाजाळूची ही वनस्पती मला दिसली रस्त्याच्या बाजूला, तर त्यांच्यावर हात फिरवण्याचा मोह काही आवरला नाही. तर पाहू शकता, तुम्हालाही माहीतच असेल लाजाळूची ही वनस्पती, जिला आपण हात लावला, स्पर्श केला तर तिची पानं मिटली जातात. तर आजची संध्याकाळसुद्धा अशी छान व्यतीत झाली आणि नंतर मग पुन्हा परतीच्या वाटेकडे मी निघाले आणि 4 किलोमीटर चाललेले आहे मी आज संध्याकाळी. तर चालणं देखील आपल्या हेल्दी लाईफस्टाईलचा एक अविभाज्य भाग आहे, हे आपण विसरायला नको. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.